जर तुम्ही एक फ्रेशर ग्रॅज्युएट असाल आणि Q A automation engineer बनायचं ठरवलं असेल, तर तुम्हाला ह्या तीन गोष्टी नक्की माहिती असायला हव्या. ते रोजच्या कामात काय करतात, त्यांना कोणती स्किल्स लागतात आणि ते आपल्या करिअरमध्ये पाच, दहा, पंधरा वर्षात कसे पुढे जाऊ शकतात. Q A automation engineers Selenium, Playwright किंवा Cypress यांसारख्या टूल्सचा वापर करून ऑटोमेटेड टेस्ट स्क्रिप्ट्स लिहितात आणि त्यांची देखभाल करतात. ते बग्स शोधतात, वेबसाइट्स आणि ॲप्स टेस्ट करतात आणि रिलीज होण्यापूर्वी सगळं व्यवस्थित चालतंय याची खात्री करतात. त्यांना Python किंवा Java, A P I testing, Git आणि C I C D tools जसे Jenkins किंवा GitHub Actions यांचं ज्ञान असावं लागतं. तसेच बारकाईनं लक्ष देणं आणि टीम वर्क खूप महत्वाचं असतं. ते आपलं करिअर Q A intern किंवा ज्युनियर Q A tester म्हणून सुरू करतात आणि नंतर Q A engineer किंवा ऑटोमेशन टेस्टर बनतात. यानंतर ते सिनियर Q A engineer किंवा Q A lead होतात आणि पुढे जाऊन ते Q A architect किंवा Q A manager बनतात. तसेच पुढे जाऊन हेड Q A या पदावरही पोहोचू शकतात. I T इंडस्ट्रीमधील करिअरसाठीच्या अशाच टिप्स आणि गायडन्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.